एमपीएससीच्या विद्यार्थ्यांकडून पुण्यामध्ये पुन्हा आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांची पोलिसांनी धरपकड केली आहे. पुण्यातील शास्त्री रोडवरती विद्यार्थ्यांनी ठिय्या मांडलेला होता. परवानगी न घेता आंदोलन केल्यानं विद्यार्थ्यांची पोलिसांनी धरपकड केली. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी पुण्यामध्ये पुन्हा एकदा आंदोलन केलं. आंदोलकांची पोलिसांनी धरपकड केलेली आहे. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आंदोलन करताना पोलिसांनी पकडलेलं आहे. परवानगी न घेता आंदोलन केल्यानं पोलिसांनी एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना पकडलेलं आहे. रोडवरती विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं होतं. पुण्यामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांकडून पुण्यामध्ये पुन्हा एकदा आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देऊन सरकारविरोधात घोषणाबाजी केलेली आहे आणि पोलिसांनी यांची धरपकड केलेली आहे. पुण्यातील शास्त्री रोडवरती विद्यार्थ्यांनी ठिय्या मांडलेला होता. परवानगी न घेता आंदोलन केल्यानं विद्यार्थ्यांची धरपकड पोलिसांनी केली.